नमस्कार, आपल्या या ज्ञान प्रवासात पुन्हा एकदा स्वागत. आपण कर्मकांड आणि प्रार्थनांच्या पलीकडे जाऊन सनातन धर्माच्या मूळ विचारांचा शोध घेत आहोत. हजारो वर्ष जपलेल्या या ज्ञानाचा उगम कुठे आहे? आजपासून आपण उपनिषदांच्या जगात डोकावणार आहोत. एक सखोल अभ्यास, त्यामुळे आमच्या सोबत राहा.
अगदी योग्य सुरुवात. हा उगम म्हणजे उपनिषद, ज्यांना वेदांचा सार किंवा म्हणजे मुकुटमणी म्हणतात. ही गुरु आणि शिष्य यांच्यातली केवळ चर्चा नाहीये, तर तो सत्याचा अनुभव आहे. उपनिषद या शब्दाचा अर्थ बघितला ना की हे जास्त स्पष्ट होतं.
हो, ऐकलंय की या शब्दाचाच खूप खोल अर्थ आहे. कसा?
बरोबर. उप म्हणजे जवळ, नी म्हणजे खाली किंवा श्रद्धेने असं म्हणूया, आणि शद म्हणजे बसणे. तर उपनिषद म्हणजे गुरुच्या जवळ अगदी विनम्रतेने बसून ज्ञान मिळवणं. हे फक्त म्हणजे बौद्धिक ज्ञान नाहीये. हे अनुभवाच्या पातळीवरचं ज्ञान आहे, जणू काही आत्म्याकडून आत्म्याकडे जाणारं.
म्हणजे हे ज्ञान केवळ पुस्तकी नाही, तर प्रत्यक्ष अनुभवातून मिळवायचं आहे आणि याचं मूळ वैदिक परंपरेशी जोडलेलं आहे म्हणता तुम्ही.
अगदी. आपले चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे मूळ ग्रंथ आहेत. प्रत्येक वेदाचे परत स्थूलमानाने भाग मानले जातात. संहिता म्हणजे मंत्रांचा भाग, ब्राह्मण म्हणजे जिथे यज्ञविधी वगैरे येतात.
हां हां कर्मकांड.
बरोबर. आणि मग तिसरा भाग म्हणजे आरण्यक, म्हणजे वनात राहून केलेलं चिंतन. उपनिषद प्रामुख्याने याच आरण्यकांच्या शेवटी येतात किंवा त्याचाच एक भाग म्हणून बघितली जातात.
अच्छा, म्हणून त्यांना वेदांत म्हणतात, म्हणजे वेदांचा अंत किंवा शेवट असा अर्थ घ्यायचा.
हो, अगदी दोन्ही अर्थाने. शब्दशः पाहिलं तर वेदांच्या रचनेचा शेवटचा भाग म्हणून.
आणि तात्विकदृष्ट्या?
तात्विकदृष्ट्या वेदांच्या ज्ञानाचा परमोच्च बिंदू किंवा सार, जिथे कर्मकांडाच्या पलीकडे जाऊन ज्ञानावर लक्ष केंद्रित केलं जातं.
हे छान स्पष्ट झालं. पण उपनिषदांची संख्या बरीच मोठी सांगतात, म्हणजे 108 वगैरे.
हो, पारंपरिक मान्यता 108 उपनिषदांचीच आहे, पण त्यातली साधारण 10 ते 12 उपनिषदं सर्वात महत्वाची मानली जातात.
अच्छा, त्यांना मुख्य उपनिषद म्हणतात.
अगदी. जसं की ईश, केन, कठ, प्रश्न, मुंडक, मांडुक्य, तैत्तिरीय, ऐतरेय, छांदोग्य, बृहदारण्यक ही काही नावं. यांचं महत्त्व यासाठी की यातलं तत्वज्ञान खूप गहन आहे आणि आदी शंकराचार्यांसारख्या महान भाष्यकारांनी मुख्यत्वे ह्यांच्यावरच भाष्य लिहिली आहेत.
आणि या मुख्य उपनिषदांमध्ये नेमक्या कोणत्या प्रश्नांचा विचार केला जातो?
इथेच उपनिषदांचं खरं सौंदर्य आहे असं मला वाटतं.
ती आपल्या अस्तित्वाच्या मूलभूत प्रश्नांना हात घालतात. मी कोण आहे, ज्याला आत्मन म्हटलंय.
आत्मन म्हणजे आत्मा.
हो, किंवा स्व. मग हे सगळं विश्व ज्यावर आधारित आहे ते अंतिम सत्य काय आहे, म्हणजे ब्रह्मण.
ब्रह्मण.
मग या आत्मन आणि ब्रह्मणमध्ये काय संबंध आहे? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुःखातून सुटका म्हणजे मुक्ती किंवा मोक्ष म्हणजे नेमका काय?
मोक्ष म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका असाच अर्थ घ्यायचा का?
हो, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर तेच. म्हणजे अज्ञान आणि त्यामुळे जे दुःख निर्माण होतं त्या चक्रातून सुटणं, अंतिम स्वातंत्र्य मिळवणं.
आणि हे ज्ञान बाहेरून नाही मिळत म्हणता?
नाही. उपनिषद सांगतात की हे ज्ञान बाहेर नाहीये, ते स्वतःच्या आत शोधायचे, आत.
म्हणजे ही केवळ तत्वज्ञानाची किचकट चर्चा नाही, तर तो एक प्रत्यक्ष अनुभवण्याचा मार्ग आहे. म्हणूनच कदाचित या विचारांनी इतक्या लोकांना प्रभावित केलं असेल, नाही का?
निश्चितच. आणि गंमत म्हणजे उपनिषद हे कुठल्या एका विशिष्ट धर्मपंथाचे ग्रंथ नाहीयेत.
हो का?
हो, तर मानवी चेतनेने स्वतःच्या आणि विश्वाच्या मुळाशी जे सत्य आहे त्याचा केलेला शोध आहे तो. यातली जी महावाक्य आहेत ना.
महावाक्य म्हणजे?
म्हणजे अशी वाक्य जी सर्वोच्च सत्याचा सारांश सांगतात, जसं की तत्वम असी.
तत्वम असी म्हणजे ते तूच आहेस, बरोबर.
किंवा अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, प्रज्ञानम ब्रह्म म्हणजे जाणीव हेच ब्रह्म आहे, आणि अयम आत्मा ब्रह्म, हा आत्माच ब्रह्म आहे.
अरे वा, मीच ब्रह्म आहे हे विधान तर खूपच म्हणजे क्रांतिकारी वाटतंय.
आहेच. याचा अर्थ आपण सगळे त्या अंतिम सत्याचाच अंश आहोत. जीव आणि ईश्वर वेगळे नाहीत. हे द्वैत नाकारणारं, अद्वैत सांगणारं धाडसी विधान आहे. याच विचारांनी पुढे गौतम बुद्धांपासून आदी शंकराचार्यांपर्यंत अनेकांना प्रेरणा दिली. आणि फक्त भारतातच नाही, बाहेर पण. पश्चिमेकडे शोपेनहोवर सारखे तत्वज्ञ सुद्धा उपनिषदांमधल्या माया आणि ब्रह्माच्या संकल्पनांनी खूप प्रभावित झाले होते आणि स्वामी विवेकानंदांनी तर हे ज्ञान आधुनिक जगासमोर आणलं.
मग आजच्या जगात, म्हणजे या धावपळीच्या, सतत डिस्टर्ब करणाऱ्या जगात, या हजारो वर्षांपूर्वीच्या ज्ञानाचं काय महत्त्व उरलंय?
मला वाटतं आज महत्त्व जास्त आहे, कारण आजचं जग आपल्याला सगळी उत्तरं बाहेर शोधायला लावतं.
खरंय.
पण त्यामुळे काय होतं, जास्त गोंधळ, जास्त अशांती वाढते. उपनिषद आपल्याला आत वळायला सांगतात, शांत व्हायला सांगतात.
आत डोकावायला.
अगदी. ती आठवण करून देतात की खरी उत्तरं, खरा आनंद, खरी शांतता आपल्या आतच आहे, बाहेर नाही.
आणि भेदाभेदांच्या पलीकडे जाऊन सगळीकडे एकच सत्य बघण्याची दृष्टी, हे पण खूप महत्वाचं आहे आज.
बरोबर. ही एकात्मतेची भावना, हे ऐक्य आजच्या काळात तर खूप गरजेचं आहे. जिकडे तिकडे विभाजन दिसतं.
हो ना.
म्हणूनच उपनिषदांना केवळ जुनी पुस्तकं म्हणून बघू नये. ती एका आरशासारखी आहेत.
आरसा.
हो, ज्या आरशात आपल्याला देव दानवांच्या कथा नाही दिसत, तर स्वतःच्याच अस्तित्वाची गहन कथा दिसते.
वा, छान कल्पना आहे.
आणि इथेच आपल्या सनातन शास्त्रातील खऱ्या अर्थाने आत्मशोधाचा प्रवास सुरू होतो. विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की हा आरसा आज आपल्याला काय दाखवू शकेल, यावर विचार करायला हवा.